बहिरेवाडी मार्ग बहिरेवाडी मार्गे वडरगे गावातून वडरगे रोडने गडहिंग्लज असे डायव्हर्ट करण्यात आलेले आहे. तसंच गडहिंग्लजकडून कोल्हापूरकडे जाणारी जी वाहतूक आहे ती लाखेनगर कमान, शेंद्री, हनिमनाळ, हिटणी म्हणजे कर्नाटक हद्द येथून तवंदी घाटमार्गे कोल्हापूर अशी वळवण्यात येणार आहे. आणि काही ठिकाणी वन वे केलेला आहे. कोल्हापूर ते काळभैरव मार्गे येणारी वाहतूक ही तेरा तारखेला रात्री दहा वाजेपासून चौदा तारखेच्या रात्री दहा वाजेपर्यंत बंद करण्यात येणार आहे आणि ही वाहतूक या ठिकाणी वन वे केलेले आहेत. गडहिंग्लज मार्गे काळभैरी मंदिर बड्याची वाडीकडे दर्शनासाठी येणारी वाहने जी आहेत ती गडहिंग्लज वीरशैव चौक, हनुमान मंदिर, काळभैरी कमान, भैरी रोड आणि बड्याची वाडी फाटा मेन बॅरिकेड येथील एम आय डी सीच्या उजव्या बाजूला वाहने पार्क करून दर्शन घेतील आणि परत जाण्यासाठी M I D C, Kedari Redekar hospital, Shendri road, Aurnal फाटा आणि औरनाळ गावातून संकेश्वरकडे किंवा Gadhinglaj M I D C समोरील बॅरिकेड समोरून मेटाचा मार्ग, कचरा डेपो, होंडा शोरूम इकडून गडहिंग्लज किंवा संकेश्वर रोड जातील अशी वाहतूक वळवण्यात आलेली आहे. आणि या सं निमित्ताने उपविभागीय अधिकारी गडहिंग्लज विभाग गडहिंग्लज यांनी त्यात नोटिफिकेशनसुद्धा काढलेलं आहे. आणि भाविकांना या यात्रेच्या काळामध्ये कोणतीही गैरसोय होऊ नये या दृष्टीने पिण्याची पाण्याची सोय, त्या ठिकाणी मंदिराच्या ठिकाणी वैद्यकीय मदत, एस टी महामंडळातर्फे बसेसची सुविधा ठेवण्यात आलेली. तसेच वयोवृद्ध जे लोक आहेत जे चालू शकत नाहीत त्यांच्यासाठी तिथं तीन ट्रॅक्स अशी मंदिरात जाण्याकरता व्यवस्था करण्यात आलेली आहे.
समस्त गडहिंग्लजकरांना यात्रेनिमित्त काय आवाहन कराल?
यात्रेच्या काळामध्ये विशेषतः गर्दी चेंगराचेंगरी होऊ नये ते या अनुषंगाने एका ठिकाणी गर्दी न करता किंवा पालखीच्या ठिकाणी चेंगराचेंगरी होऊ नये याकरता भाविकांनी थोडंसं शिस्तीचं पालन केलं तर सर्वांनाच दर्शन घेता येईल आणि त्याचा यात्रेचा आनंदसुद्धा घेता येईल. तसंच या काळात आपली लहान मुलं जी आपण घेऊन जातात तर त्यांचा हात धरून ठेवा आणि त्याच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी एक व्यवस्थासुद्धा केलेली आहे की जर कोणी मुलं कोणाची हरवली तर ती त्या ठिकाणी आणून द्यावीत, आम्ही त्यांना पोच करू. तसंच स्त्रियांनी विशेषतः महिलांची छेडछाड होऊ नये या दृष्टीने सुद्धा आम्ही साध्या वेशात पोलीस पथक ठेवणार आहे, जेणेकरून त्यांना कोणताही त्रास होणार नाही. तसेच आपल्या मौल्यवान दागिने आणि मोबाईल विशेषतः आणि आपलं पाकिट याचीसुद्धा थोडंसं दो नागरिकांनी काळजी घ्यावी, जेणेकरून चोऱ्या होणार नाहीत. यासाठी आमचे साध्या वेशातील पथक या ठिकाणी तैनात असणार आहे.
धन्यवाद.